नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आज आपण बघणार आहे क्लॅन गेम झटपट कसे कंप्लीट करायचे. तर आज आपण टी एस थर्टीनवरून क्लॅन गेम कंप्लीट करणार आहेत. तर आपण <clears throat> बघू शकता हे माझे बेस आहे. तर यावरती आपण क्लॅन गेम कंप्लीट करणार आहे. सध्या मी एकही पॉइंट्स घेतलेले नाहीत. तर आपण बघू शकता, पहिले तर आपण काय करायचे, माझ्याजवळ स्नॅक्स होते तर मी ते यूज करणार आहे आज. बघू शकता तुम्ही, माझ्याजवळ दीड दीड हजाराचे रेट्स आहेत. तर आपण पहिले वॉल कॅरीवाले रेड घेऊन टाकू. यात आपल्याला दीड हजार पॉईंट मिळणार. तर आपण हा याच्यासाठी आपल्याला काय करायला लागणार, पहिले तर आपण पहिले आपण क्लॅन कॅसलमधून ट्रूप्स रिक्वेस्ट करूया. तर आपल्याला वॉलकेरी पाहिजे, वॉलकेरी रिक्वेस्ट करायची. त्यानंतर कुकीज यूज करून अटॅक करायचा. आपल्याला काय टास्क आहे हा की earn a five star earn in a star in five multiple battle use at last so super Valkyrie super Valkyrie आपल्याला यूज करायचे आहेत. तर आपल्याला फाईव्ह स्टार पाहिजे, त्यासाठी आपण काय करणार, पटकन झटपट पाच अटॅक घेणार आणि फाईव्ह स्टार करणार. आपण झटपट अटॅक करूया. क्वीन सोडून पटकन अटॅक करणार. इलेक्ट्रो ड्रॅगन आपल्याला फक्त एक स्टार मिळाला तरी पुरेसा आहे. हे करायचे असे आणि सोडायच्या वॉलकेरी. वॉलकेरी बस यासाठी सोडायच्या की आपला इव्हेंट, आपला जे टास्क आहे ते कंप्लीट झाला पाहिजे. तर त्यामुळे आपण झटपट एक स्टार जरी झाला तरी आपण कॅन्सल करणार आणि लगेच दुसरा अटॅक घेणार. लक्षात ठेवा की आपल्याजवळ जर स्नॅक्स असतील तर ते लवकर कंप्लीट होऊ शकते. त्याने आपल्याला मिळालेलं आहे. आपण मिनिमम वन स्टार पाहिजे, आपल्याला टू स्टार मिळाला तर आपल्याला अजून चार अटॅक घ्यायला लागणार. परत रिक्वेस्ट करायची, वॉलकेरीच रिक्वेस्ट करून परत अटॅक करणार. अटॅक चालू करूया. परत सेम हा आपल्याला रश बेस मिळाला आहे, तर त्यामुळे आपण झटपट अटॅक करून एक स्टार मिळवून संपवून टाकूया अटॅक. बघू शकता मिळाला एक स्टार. एंड बॅटल करून नेक्स्ट अटॅक, परत रिक्वेस्ट करून सेम रिक्वेस्ट, परत अटॅक. सिम्पल बेस बघायचा आणि झटपट अटॅक झाला पाहिजे असं बघायचं. परत अटॅक, रॉयल चॅम्पियन सोडायची, same simple strategy spam. Electro dragon ही अटॅक स्ट्रॅटेजी खूप सिम्पल आहे, तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने बघू शकता. झाला वन स्टार खतम. परत दुसरा अटॅक, वन स्टार करून सोडून द्यायचा आहे अटॅक, जेणेकरून तुमचे अटॅक लवकर लवकर कंप्लीट होतील. एक स्टार जरी झाला तरी पुरेसे आहे. वन स्टार झाला, एंड बॅटल करा. परत दुसरा अटॅक. आपल्याला किती अटॅक पाहिजे? एक अटॅक अजून पाहिजे. परत एक अटॅक करा. असा टास्क बघा की जेणेकरून तुमचं लवकर कंप्लीट होणार आणि सोपा असणार. आपल्याला फक्त एक स्टार पाहिजे आता.
एक स्टार मिळालेला आहे. एंड बॅटल करा, मिनिमम एक स्टार करा जेणेकरून तुमचे. आता आपण हा एक परत टास्क घेऊया. यात आपल्याला सुपर जायंटनी पाच अटॅक करायचे. हा करूया परत. आता आपल्याला रिक्वेस्ट काय करायचं आहे, सुपर जायंट हे कॅन्सल करून सुपर जायंट रिक्वेस्ट करूया. सुपर जायंट रिक्वेस्ट केली. चला तर नेक्स्ट अटॅक करूया. सुपर जायंटने परत अटॅक करायचा आहे, मिनिमम वन स्टार. ठीक आहे. Royal champion, electro dragon, super giant. मागच्या साईडनं मिनियन प्रिन्स आणि जेव्हा गरज लागली तेव्हा वॉर्डनची ॲबिलिटी. हा झाला एक स्टार. एंड बॅटल करून परत नेक्स्ट अटॅक. अरे आपण सुपर जायंट घ्यायचे विसरलो होतो. परत रिक्वेस्ट करून super giant, archer queen, royal champion, electro dragon, warden, loons, super giant, minion prince. सोपा अटॅक, काहीच दिम दिमाग लावायची गरज नाही. लवकरात लवकर कंप्लीट होणार अटॅक. एक स्टार झाला की एंड बॅटल करायचं आहे बस. एक स्टार झाला एंड बॅटल, परत दुसरा अटॅक. किती बाकी आहेत? दोन अटॅक अजून, तीन अटॅक अजून बाकी आहेत. परत रिक्वेस्ट करून अटॅक, परत अटॅक करायचा. Archer queen, royal champion, electro dragon, warden, super giant.
एक स्टार एंड बॅटल. अजूनही दोन अटॅक बाकी आहेत. चला तर नेक्स्ट अटॅक. परत तसंच आर्चर क्वीन, रॉयल चॅम्पियन. तुमच्याजवळ कोणतेही ट्रूप्स नसले तरी तुम्ही, आणि मिनिमम टास्कमध्ये एकच ट्रूप्स लागत असतो, तर तुम्ही कोणतेही ट्रूप्स लागत असतील तर क्लॅन कॅसलमध्ये रिक्वेस्ट करायची आणि ट्रूप्स डोनेट करून घेऊन टाकायचे. त्यामुळे तुमचं टास्क कंप्लीट होणार झटपट आणि कोणतेही टास्क तुम्ही कंप्लीट करू शकता. असे टास्क चूज करायचे की जेणेकरून तुमचे जास्त पॉईंट अर्न होतील. जसे की मी बघा दीड दीड हजाराचे दोन टास्क कंप्लीट केले, त्यामुळे माझं तीन हजार पॉईंट कंप्लीट होणार. तुम्ही पण तसंच चूज करा. तुमच्या क्लॅनमध्ये जे क्लॅन क्लॅन गेम इव्हेंट असतात त्यामध्ये सर्वात जास्त जे पॉईंट्सचे इव्हेंट आहे, टास्क आहेत ते तुम्ही चूज करा आणि झटपट कंप्लीट करा. त्यामुळे तुमचा क्लॅन गेम लवकरात लवकर कंप्लीट होईल. जर तुम्ही चार हजार पॉईंट्स कंप्लीट केले तर तुम्हाला एक रिवॉर्ड एक्स्ट्रा मिळणार. त्यामुळे तुम्ही क्लॅन गेम नक्कीच खेळत जा. हे बघू शकता सुपर जायंट्स एक स्टार झाला, कॅन्सल करून परत दुसरा अटॅक. हा टास्क आपला कंप्लीट झालेला आहे. बघू शकता तीन हजार पॉईंट झाले. परत आपण यामध्ये सगळ्यात मोठा टास्क बघूया. सगळ्यात मोठा स्टार टास्क तर हा आहे. आपण हा अटॅक घेऊया. बिल्डर बेसमधला अटॅक आहे. हे मी बिल्डर बेस जास्त अपग्रेड केलेले नाही आहे, त्यामुळे यावरचे अटॅक थोडे फेल जातात. यावर थ्री स्टार मिळवणं मुश्किल आहे. बघू शकता हा टास्क कंप्लीट होणं मुश्किल आहे. तर तुम्ही जास्त करून असे अटॅक अवॉइड करा, असे टास्क अवॉइड करा की जे तुमच्याच्याने कंप्लीट होत नाही. असे टास्क तुम्ही दुसरे जे मोठे प्लेयर आहेत त्यांना करायला सांगा की बा तुम्ही असे अटॅक करत जा, असे टास्क चूज करा की जेणेकरून ते तुमच्याच्याने लवकर कंप्लीट होतील, कारण की आपण अशा टास्क कंप्लीट करूच शकत नाही. आपण काय करणार आता, हे टास्क तर आपण घेतलेलं आहे, पण हे आपण आता टास्क कॅन्सल करूया. तीन जेम मागते, तीन जेम देऊन टाकूया. आता आपण चूज करूया क्लॉक टॉवर डिस्ट्रॉय करायचा. हे सोपं आहे. आपण असं चूज करायचं की जे सोपं राहणार, कारण की क्लॉक टॉवर हे प्रत्येक बेसच्या बाहेर असते, कोणी बेसमध्ये ठेवत नाही. क्लॉक टॉवर फोडायचं बस आपल्याला. क्लॉक टॉवर इथेच आहे, क्लॉक टॉवर फोडायचं बस. ह्यात स्टार इम्पॉर्टंट नसतात कधी. बिल्डर बेसच्या अटॅकमध्ये कोणतेही स्टार इम्पॉर्टंट राहत नाही, बस अटॅक करायचे. अँड स्टार एक अटॅक झालेला आहे, परत एक अटॅक. व्हिडिओ थोडा मोठा होत आहे तरीसुद्धा आपण टास्क पूर्ण कंप्लीट करणार. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. असंच मराठी कंटेंटसाठी चॅनल बघत राहा. दोन अटॅक झालेले आहेत, परत एक अटॅक. सोपे टास्क घ्या, त्यामुळे ना तुमचं लवकर क्लॅन गेम कंप्लीट होणार. आणि तुम्ही जर हायर टाउन हॉलवाले असणार प्लेअर तर थोडे हार्ड अटॅक घेत जा, कारण की जे छोटे टाउन हॉलवाले प्लेअर आहेत त्यांना सिम्पल अटॅक सोपे जातात. न टाइमपास करता आपण परत अटॅक घेऊ. अजून एक अटॅक बाकी आहे.
फोडलं, कॅन्सल करून टाकूया. कंप्लीट झाला. चार. आता आपल्याला लागणार आहे अजून सहाशे पॉईंट्स. सहाशे पॉईंटसाठी आपल्याला काय करायला लागणार, आपण drop drop fifty housing super troops हा टास्क घेऊया आणि फिफ्टी हाऊसिंगसाठी सुपर ड्रॅगन घेणार. बस आपण काय नाही, सुपर ड्रॅगनची आर्मी सुपर ड्रॅगनची आर्मी ट्रेन करायची, अटॅक घ्यायचा. यात आपल्याला फक्त हंड्रेड स्पेसवाले आर्मी ड्रॉप करायची, काही नाही बाकी, सिम्पल अटॅक. यात स्टार मॅटर करत नाहीत. एंड बॅटल करू शकता. बघू शकता टास्क कंप्लीट झालेला आहे. आता आपल्याला फक्त हंड्रेड पॉईंट्स पाहिजे. चला तर आपण हा पॉईंट घेऊन बस यावरती आपल्याला एक स्टार पाहिजे. तर चला एक स्टार मिळाला, एंड बॅटल करा. बघू शकता क्लॅन गेम कंप्लीट झालेला आहे. चार हजार पॉईंट्स कंप्लीट झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही क्लॅन गेम झटपटरित्या कंप्लीट करू शकता. जास्त काही नाही, तुम्हाला बस कमीत कमी असे अटॅक्स, असे पॉईंट्स वाले बघायचे जेणेकरून तुमचा लवकर कंप्लीट होणार. जास्त पॉईंट्सवाले क्लॅ जास्त पॉईंट्सवाले अटॅक घ्यायचे जेणेकरून तुमचे पॉईंट्स लवकर कंप्लीट आणि जास्त हार्ड नाही घ्यायचे. हार्ड जर घेसाल तर ते तुमच्याच्याने कंप्लीट होणार नाही. सिम्पल सिम्पल आता हे बघा, लॅबोरेटरी फोडायची. लॅबोरेटरी किती फोडायच्या? चार फोडायच्या. लॅबोरेटरी सिम्पल बाहेरच असतात, त्या तुम्ही फोडल्या तर तुमचे सहाशे पॉईंट मिळणार. असे पॉईंट घ्यायचे. आणि जे जे हार्ड असते, आता समजा हा which super which आहे, सुपर which जास्त करून छोट्या बे छोट्या याच्यात टाउन हॉलवाल्यांना मिळणार नाहीत, तर त्यांनी त्यांना पण मिळू शकतात. त्यांनी क्लॅन क्लॅशरमध्ये रिक्वेस्ट करून एक सुपर which घ्यायची, बस संपला विषय. ड्रॉप केल्यानंतर त्यांना पण मिळू शकते. आता हे बघा, हे थ्री स्टार, आता सहसा हे थ्री स्टार आपण झटपट करू शकणार नाही, त्यामुळे हे अवॉइड करायचं आहे. सिम्पल सिम्पल अटॅक घ्या, त्यानेकरून तुमचे क्लॅन गेम लवकरात लवकर कंप्लीट होणार. बघा, आपण अवघ्या पंधरा मिनिटात क्लॅन गेम कंप्लीट केला आहे. व्हिडिओ आवडला असणार तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट नक्कीच करा.